नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने मानसशास्त्र या, या विषयातले जे महत्वाचे टॉपिक आहे, जे परीक्षेत शंभर टक्के विचारले जाऊ शकतात, असे आपण महत्वाचे टॉपिक घेतोय. आज मी असा एक टॉपिक घेऊन आलेलो आहे ज्या टॉपिकवर वस्तुनिष्ठ स्वरूपाचे दोन ते तीन प्रश्न व उपयोजनात्मक स्वरूपाचे चार ते पाच प्रश्न I B P S शंभर टक्के विचारणार असा टॉपिक मी घेऊन आलेलो आहे. आजच्या टॉपिकचे नाव आहे अध्ययन विषयक उपपत्ती. काय नाव आहे? अध्ययन विषयक उपपत्ती. आता बघा, सगळ्यात प्रथम आपल्याला अध्ययन विषयक उपपत्ती म्हणजे काय हे या ठिकाणी समजून घ्यावं लागेल, कारण दोन हजार बावीसच्या अभियोग्यतेत I B P S न व्याख्या सुद्धा विचारलेल्या आहेत. तुमचा वेळ या ठिकाणी खूप महत्वाचा आहे, म्हणून जास्त फापट पसारा न घेता एक्झाम ओरिएंटेड आपण या ठिकाणी घेऊया. बघा, अध्ययन विषयक उपपत्ती म्हणजे काय, तर अध्ययन का केले जाते, अध्ययन कसे होते, त्याचे कोणकोणते घटक आहे, याचे विश्लेषण करणाऱ्या ज्या गोष्टी आहे तर त्यांच्या समुच्चयाला काय म्हटलं जातं, अध्ययन विषयक उपपत्ती असं म्हटलं जातं. म्हणजे बघा, अध्ययन का केले जाते, अध्ययन कसे होते व त्याचे कोणकोणते घटक आहे याचे विश्लेषण करणारे जे काही वाक्य असतील त्यांच्या समुच्चयाला आपण काय म्हणायचंय, अध्ययन विषयक उपपत्ती असं म्हणायचंय. मग आता बघा, जे काही मानसशास्त्र, आता परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो की सहचार्यवादी उत्पत्तींमध्ये कोणाच्या उपपत्तीचा समावेश होत नाही. मग आपल्याला ही गोष्ट परफेक्ट माहित पाहिजे की सहचार्यवादामध्ये कुणाकुणाचं, थॉर्नडाईक, पॅवलॉव, स्किनर, वॉटसन, गुथरी आणि हल यांच्या उपपत्तींचा सहचार्यवादामध्ये समावेश होतो. मग या नावांच्या व्यतिरिक्त जर नाव आलं तर त्याची सहचार्यवादी उपपत्ती नाही. ज्ञानात्मक मध्ये कुणाची ते या ठिकाणी लक्षात ठेवायचंय, आणि आधुनिक मध्ये ब्लूम आणि बांदुरा यांच्या दोन उपपत्तींचा या ठिकाणी काय होतो, समावेश होतो. आता सहचार्यवादामध्ये जे उपपत्त्या मांडलेल्या आहे तर यांचा आपण परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे जे महत्वाचे भाग आहे ते आपण या ठिकाणी काय करूया, आता बघूया. आपण अध्ययन उपपत्त्या जे आहे तर त्याचे तीन प्रकारामध्ये वर्गीकरण केले जातं हे आपण बघितलं. आता त्यातलं पहिलं जे आहे सहचार्यवादी उपपत्ती, तर सहचार्यवादामध्ये सगळ्यात पहिली उपपत्ती आहे थॉर्नडाईक यांची. आता या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून एक लक्षात ठेवायचं, सहचार्यवादी उपपत्तीमध्ये सगळ्यात पहिले जर कोणी उपपत्ती मांडली असेल तर ती कुणी मांडलेली आहे, थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे. आता थॉर्नडाईक जे आहे तर हे कोणत्या देशाचे मानसशास्त्रज्ञ आहे, तर ते अमेरिका या देशाचे काय आहेत, मानसशास्त्रज्ञ आहेत. आणि त्यांनी कोणती उपपत्ती मांडली, तर थॉर्नडाईक यांनी प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडलेली आहे.
आता काय झालं बघा, यांनी एक ॲनिमल इंटेलिजन्स नावाचा काय केला, ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये त्यांनी प्रयत्न प्रमाद उपपत्तीबद्दल काय केलेलं आहे, विस्तृतपणे लेखन केलेलं आहे. आता थॉर्नडाईक यांनी काय केलं तर त्यांनी कुत्रा, मांजर, मासे आणि कोंबड्या या प्राण्यावर काय केले, प्रयोग केले आणि त्या प्रयोगातून त्यांनी प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडलेली आहे. आता इथं परीक्षेच्या दृष्टिकोनातून लगेच प्रश्न तयार होऊ शकतो. कोणता प्रश्न? थॉर्नडाईक यांनी कोणत्या प्राण्यावर प्रयोग केले किंवा कोणत्या प्राण्यावर प्रयोग केले नाही. मग हे चार नावं लक्षात ठेवायचे, कुत्रा, मांजर, मासे आणि कोंबड्या या चार प्राण्यांवर प्रयोग करून त्यांनी कोणती उपपत्ती मांडली, प्रयत्न प्रमाद उपपत्ती मांडली. कोणत्या देशाचे मानसशास्त्रज्ञ? अमेरिका या देशाचे शास्त्रज्ञ. कोणता ग्रंथ लिहिला? ॲनिमल इंटेलिजन्स या नावाचा ग्रंथ लिहिला. आणखी महत्वाची गोष्ट बघा, यांनी प्रयत्न प्रमाद उपपत्तीमध्ये अध्ययन विषयक तीन नियम मांडले. म्हणजे अध्ययन कसं होतं हे त्यांनी काय केलेलं आहे या उपपत्तीमध्ये सांगितलेलं आहे. आता त्यांनी अध्ययन विषयक तीन नियम मांडले. आता डिटेलमध्ये आपण घेणार नाही, फक्त एक आवृत्ती करणार. पहिलं तयारीचा नियम. तयारीच्या नियमामध्ये आपल्याला कोणताही टॉपिक जर विद्यार्थ्यांना शिकवायचा असेल तर पहिले त्यांची शारीरिक मानसिक दृष्टी मानसिक दृष्ट्या ते ते शिकण्यासाठी काय असले पाहिजे, तयार असले पाहिजे. मग आता आपण भावी शिक्षक आहोत, उपयोजनात्मक प्रश्न कसा तयार होईल, तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की अध्यापन करताना सगळ्यात पहिले तुम्ही कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्याल. मग तिथे चार ऑप्शन राहील. तर पहिलं तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की प्रयत्न प्रमाद उपपत्तीमध्ये थॉर्नडाईकनं सांगितलेलं आहे काय, की अध्ययन करत असताना आपण ज्यांना शिकवणार आहोत ते ते शिकण्यासाठी शारीरिक मानसिक दृष्ट्या ते काय असले पाहिजे, तयार असले पाहिजे. नंतर दुसरा पुनरावृत्ती. आपण जे शिकवलं त्याचे वारंवार आपल्याला त्याची काय करावी लागेल, पुनरावृत्ती करावी लागेल. पुन्हा पुन्हा ते विद्यार्थ्यांकडून काय करावं लागेल, म्हणून घ्यावं लागेल. आणि तिसरं परिणामाचा नियम, म्हणजे आपण जे शिकवलंय त्याच्या नंतरचा जो आहे तर तो परिणाम कसा असला पाहिजे, सुखद असला पाहिजे. म्हणजे आपण विद्यार्थ्यांना पाढे शिकवले आणि पाढे शिकवल्यानंतर जर विद्यार्थ्यांना शाबासकी दिली तर त्या ठिकाणी जो परिणाम आहे तो कसा आहे, सुखद आहे. किंवा आपण शिकवत असताना मध्येच एखाद्या विद्यार्थ्याने प्रश्न विचारला, म्हणजे आपण खूप महत्वाचं शिकवतोय आणि मध्येच जर एखाद्या विद्यार्थ्याने प्रश्न विचारला तर आपण न रागवता न चिडता त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी जर दिलं तर त्याला जो काही परिणाम असेल तो कसा असेल, त्या ठिकाणी सुखद असेल. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा, थॉर्नडाईक यांनी अध्ययन विषयक जे तीन नियम मांडले ते आहे पहिला तयारीचा नियम, दुसरा आहे पुनरावृत्तीचा नियम आणि तिसरा आहे परिणामाचा नियम. शंभर टक्के बघा याच्यावर उपयोजनात्मक प्रश्न विचारल्या जाईल. आणि कसं असेल की तुम्ही विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना कसं कराल, म्हणजे अवघड टॉपिक शिकवलाय, विद्यार्थी तेवढ्या पुरतं ते शिकलेत, पण जर तुम्ही पुन्हा वारंवार जर त्यांच्याकडून तो सराव करून घेतला नाही तर ते विद्यार्थी त्या ठिकाणी ते विसरू शकतात. म्हणून तुमच्या अध्यापनामध्ये हे जे तीन नियम आहे या तीन नियमांचा काय करावा लागेल, तुम्हाला अवलंब करावा लागेल. त्याच्यानंतर हे जे अध्ययन उपपत्ती मांडली तर याचं शैक्षणिक महत्व काय आहे, तर शैक्षणिक महत्व हेच आहे की विद्यार्थ्यांना तुम्ही स्वाध्याय दिला किंवा विद्यार्थ्यांना एखादा क्रीडा प्रकार शिकवताय तर तो क्रीडा प्रकार शिकवताना पहिले त्यांना ती शिकण्यासाठी तयार करायचंय, जे शिकवलंय त्याचा वारंवार सराव करायचा आहे आणि ते शिकल्यानंतरचा जो अनुभव असेल तो तुम्हाला काय करावा लागेल, सुखद अनुभव द्यावा लागेल. येतंय लक्षात? दुसरं, विद्यार्थ्यांना सुखद अनुभव द्यावा लागेल. म्हणजे बऱ्याचदा आपण वर्गामध्ये असताना विद्यार्थ्याला आपण रागावतो, चिडतो आणि त्यामुळे त्यांचा जो अनुभव आहे तो दुःखद होतो आणि मग त्या ठिकाणी अध्ययन प्रक्रिया व्यवस्थित होत नाही. इथे उपयोजनात्मक प्रश्न शंभर टक्के असेल की विद्यार्थ्यांना अध्यापन करताना तुम्ही कोणती गोष्ट करणार नाही, मग त्या ठिकाणी चार पर्याय असेल तर तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची, विद्यार्थ्यांना दुःखद अनुभव तुम्ही देणार नाही, विद्यार्थ्यांना सुखद अनुभव देणं गरजेचं आहे. तिसरं, शैक्षणिक महत्व कुतूहल निर्माण करणे. वर्गामध्ये विद्यार्थ्यांना तुम्ही जे शिकवणार आहे ते शिकण्यासाठी त्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण झालं पाहिजे. आपल्याला काहीतरी नवीन शिकायचंय हे जेव्हा विद्यार्थ्यांना वाटेल तेव्हाच त्यांची अध्ययन प्रक्रिया काय होऊ शकते, व्यवस्थित होऊ शकते. इथं पण प्रश्न होऊ शकतो की अध्यापन करताना तुम्ही कोणती गोष्ट कराल, तर कोणती गोष्ट कराल, जे तुम्हाला शिकायचंय ते शिकण्यासाठी विद्यार्थ्यांच्या मनामध्ये कुतूहल निर्माण करण्याचा प्रयत्न करू किंवा निर्माण करू. आणि चौथं, जेव्हा तुम्ही अध्ययन अध्यापन करताय तर फक्त तुम्ही एकटे बोलून चालणार नाही, फक्त एकट्याने शिकवून चालणार नाही, तर तुमच्या अध्ययन अध्यापनामध्ये विद्यार्थ्यांचा सुद्धा सहभाग असला पाहिजे. हे या प्रयत्न प्रमाद उपपत्तीचं काय आहे, शैक्षणिक महत्व आहे. म्हणून बघा, पहिलं जे आहे सहचार्यवादी उपपत्तीमध्ये सगळ्यात पहिली उपपत्ती मांडली थॉर्नडाईकनं. कोणत्या देशाचे, तर ते अमेरिकेचे आहेत. ॲनिमल इंटेलिजन्स नावाचा ग्रंथ लिहिला त्यांनी. कुत्रा, मांजर, मासे आणि कोंबड्या या चार प्राण्यांवर प्रयोग केला आणि त्यातून त्यांनी अध्ययनविषयक तीन नियम मांडले आणि त्यांचं महत्व काय आहे या ठिकाणी या चार गोष्टींमध्ये त्या उपपत्तीचं महत्व आपल्या लक्षात येतं. आता आपल्याला दुसरी उपपत्ती या ठिकाणी शिकायची आहे. दुसऱ्या उपपत्तीचं नाव आहे अभिजात अभिसंधान उपपत्ती. आता पहिली थॉर्नडाईक यांची प्रयत्न प्रमाद बघितली, आता दुसरी उपपत्ती बघायची. पॅवलॉव जे आहे हे रशियन मानसशास्त्रज्ञ आहेत. पॅवलॉव यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे. एक गोष्ट परीक्षेच्या दृष्टिकोनातून सांगतो पहा, पेपर हा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये आणि जवळपास बारा ते तेरा दिवस होणार आहे, त्यामुळे काही शिफ्टला अतिशय साधे साधे प्रश्न विचारलेले होते दोन हजार बावीस ला, तर याही वेळेस तसंच होणार. शिफ्ट भरपूर आहेत म्हणून साधे साधे प्रश्नाकडे आपण कधी कधी दुर्लक्ष करतो. तर लक्षात ठेवा, थॉर्नडाईक यांचे प्रयत्न प्रमाद, पॅवलॉव यांची अभिजात अभिसंधान. थॉर्नडाईक होते अमेरिकेचे, पॅवलॉव आहेत रशियाचे. तर दुसरी उपपत्ती या ठिकाणी आहे पॅवलॉव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती. आता यांनी काय केलं या ठिकाणी बघा, तर यांनी यांच्या उपपत्तीतून हे सांगितलं की नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतकाचा वापर करून नैसर्गिक प्रतिक्रिया मिळवणे. म्हणजे सुरुवातीला नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतक वापरायचंय, नंतर नैसर्गिक चेतक काढून टाकायचं आणि कृत्रिम चेतकाचा वापर करून नैसर्गिक प्रतिक्रिया काय करायची, मिळवायची. तर या ठिकाणी बघा, नैसर्गिक चेतकाचा वापर करून नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतकाचा वापर करून काय करणं, नैसर्गिक प्रतिक्रिया मिळवणं. आता यांनी यासाठी कशावर प्रयोग केलेला आहे, कुत्रा या प्राण्यावर प्रयोग केलेला आहे. आता काय प्रयोग केला, कसा, हे तुम्हाला माहिती आहे. आता इथे आपण वेळ वाया घालवणार नाही, फक्त इथे लक्षात ठेवायची, अभिजात अभिसंधान म्हटलं की डोक्यात क्लिक झालं पाहिजे पॅवलॉव. रशिया देश कोणता, तर रशिया. प्रयोग कुणावर केला, तर कुत्रा या प्राण्यावर प्रयोग केलेला आहे. आणि आता आपली सगळ्यात कामाची गोष्ट, या उपपत्तींचं शैक्षणिक महत्व काय आहे, तर सगळ्यात महत्वाचं महत्व हेच आहे. आज आपण शाळेमध्ये शिकवताना जे अध्ययन साहित्यांचा वापर करतो, शैक्षणिक साहित्यांचा वापर करतो, तर ते शैक्षणिक साहित्य आपण कोणत्या उपपत्तीनुसार मांडतो, वापरतो, ते आहे अभिजात अभिसंधान उपपत्तीच्या शैक्षणिक महत्व म्हणून आपण काय करतोय, वापरतोय. मग या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांना नवीन शब्द शिकवताना म्हणजे समजा अ आ इ असेल किंवा बाराखडी असेल, तर हे शिकवताना आपण चित्रांचा काय करतो, वापयोग उपयोग करतो. म्हणजे आता विद्यार्थ्यांना दाखवण्यासाठी प्राणी पक्षी वर्गात आणणं तर शक्य नाही, बरोबर आहे, म्हणून आपण त्यांचे चित्र वर्गात वापरतो आणि विद्यार्थ्यांना नवीन शब्द शिकवतो. म्हणजेच काय, आपण नैसर्गिक चेतक वापरणं शक्य नाही म्हणून कृत्रिम चेतकाचा वापर करून आपण काय करतो, नैसर्गिक प्रतिक्रिया मिळवतो. ठीक आहे. त्याच्यानंतर अभिसंधानाने कोणकोणत्या गोष्टी शिकवल्या जातात, तर कोणत्या गोष्टी, राष्ट्रगीत सुरू झालं की विद्यार्थी बरोबर जागेवर स्तब्ध उभे राहतात, सावधान स्थितीत उभे राहतात, हे सुद्धा काय आहे, एक अभिसंधानच आहे. त्याच्यानंतर आनंद झाला लगेच आपण टाळ्या वाजवतो, शिक्षक वर्गात आले लगेच आपण उभे राहतो, शिक्षक शिकवत आहेत लगेच विद्यार्थी शांत बसतात. तर ह्या सगळ्या गोष्टी कशामुळे घडतात, तर या सगळ्या गोष्टी अभिजात अभिसंधान किंवा अभिसंधानाने घडतात. म्हणून बा महत्वाची उपपत्ती आहे, उपयोजनात्मक प्रश्न सोडवताना या उपपत्तीचा उपयोग होणार आहे. म्हणून लक्षात ठेवा, पॅवलॉव रशियाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडली. नैसर्गिक चेतकाबरोबर कृत्रिम चेतकाचा वापर करून नैसर्गिक प्रतिक्रिया मिळवणे हा त्यांच्या उपपत्तीचा महत्वाचा भाग आहे. प्रयोग कशावर, कुत्रा या प्राण्यावर केला. आणि शैक्षणिक महत्व शिकवताना चित्रांचा वापर अभिजात अभिसंधान उपपत्तीमुळे केला जातो.
आणि अभिसंधानाने कोणकोणत्या गोष्टी विद्यार्थी शिकलेले आहेत, तर राष्ट्रगीत म्हणताना स्तब्ध उभे राहणे, शिक्षक वर्गात आले की उभे राहणे, शिकवताना शांत बसणे, ह्या गोष्टी अभिजात अभिसंधानामुळे शक्य झालेल्या आहेत. ठीक आहे, ही झाली आपली दुसरी उपपत्ती. आणि तिसरी उपपत्ती आहे स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती. कोणती? स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती. आता यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, कबूतर आणि उंदीर या दोन प्राण्यांवर प्रयोग केलेले आहे. तर यांनी प्रयोग करण्यासाठी एक पेटी तयार केलेली होती. तर परीक्षेत असा प्रश्न येऊ शकतो की स्किनर यांनी तयार केलेली पेटी काय म्हणून ओळखली जाते, तर त्यांची पेटी स्किनर बॉक्स, स्किनर बॉक्स या नावाने ओळखली जाते. परीक्षेत येऊ शकतो प्रश्न. ओके, त्याच्यानंतर साधक अभिसंधान म्हणजे काय, तर विशिष्ट उद्दिष्ट प्राप्तीसाठी जेव्हा एखादी क्रिया साधन म्हणून वापरली जाते तेव्हा ती साधनीभूत झाली असे म्हणतात. यालाच काय म्हटलं जातं, साधक अभिसंधान असं म्हटलं जातं. याच्यावर फार काही लक्षात ठेवण्याचं नाहीये, दोनच गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या आहे. कोणत्या? स्किनर यांनी कोणती उपपत्ती मांडली, तर त्यांनी ती मांडली साधक अभिसंधान. आणि त्यांनी प्रयोग कशावर केले, तर कबूतर आणि उंदीर या दोन प्राण्यांवर प्रयोग केलेले आहेत. आणि कोणत्या देशाचे आहे, तर हे सुद्धा अमेरिका या देशाचे आहे. कोणत्या देशाचे आहेत? अमेरिका या देशाचे आहेत. तर बघा, इन शॉर्टली आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय शिकलो, पहिला आपण उपपत्ती म्हणजे काय ते शिकलो, अध्ययन का होते, कसे होते, कोणकोणते घटक आहेत, यांच्या एकत्रित समुच्चयाला काय म्हणतात, अध्ययन विषयक उपपत्ती असे म्हणतात. त्याच्यानंतर त्यांचे आपण तीन गटामध्ये वर्गीकरण केलं, सहचर्यवादी, ज्ञानात्मक आणि आधुनिक. त्याच्यामध्ये कोणकोणाच्या उपपत्त्या येतात ते पण आपण व्यवस्थित डिटेलमध्ये बघितलं. नंतर आपण शिकलो प्रयत्न प्रमाद, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण शिकलो अभिजात अभिसंधान, त्याच्यानंतर आपण शिकलो साधक अभिसंधान. तर याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत, कुणी कशावर प्रयोग केले, त्याचं शैक्षणिक महत्व, सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतोय, या उपपत्तींचं जे शैक्षणिक महत्व आहे ते व्यवस्थित लक्षात ठेवा. उपयोजनात्मक प्रश्न सोडवताना त्या उपपत्तींचा शंभर टक्के उपयोग होणार आहे. आता शेवटचं जाता जाता पहा, मागच्या वेळेस परीक्षेत तुम्हाला सांगितलं की वस्तुनिष्ठ दोन ते तीन प्रश्न होते उपपत्त्यांवर, तर याही वेळेस विचारले जाईल. आता बघा, आणखी सहचार्यवादी उपपत्तीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की गुथ्री आणि हल हे जे दोन मानसशास्त्रज्ञ आहेत, तर यांच्या उपपत्त्या सुद्धा सहचार्यवादी उपपत्तींमध्ये आहेत. तर आजच्या याच्यामध्ये गुथ्री यांची जी आहे तर त्यांनी सानिध्य अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे. विचारल्या जाऊ शकतं की गुथ्री यांनी कोणती उपपत्ती मांडली, तर कोणती सानिध्य अभिसंधान उपपत्ती मांडलेली आहे. आणि राहिली हल यांची, तर मी आज यांची उपपत्ती सांगणार नाही, हे मला तुम्ही उद्या याचं उत्तर शोधून मला कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर काय करायचंय सांगायचंय. तर विद्यार्थी मित्रांनो, आज ज्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून ज्या अध्ययनविषयक उपपत्त्या महत्वाच्या होत्या त्या आपण या ठिकाणी घेतलेल्या आहेत. परीक्षा एक्झाम ओरिएंटेड जे जे विचारल्या जाऊ शकतं ते या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी मी थांबतो. उद्या पुन्हा नवीन व्हिडिओ आपण घेऊन येऊया.